नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर तुमच्याकडे एक वाटी मैदा आणि दोन चमचे तूप असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा आणि मुलांच्या आवडीची तुम्ही डब्याला देऊ शकता आणि महिनाभर टिकणारी अशी ही रेसिपी आहे. तर इथं मी मोठी वाटी भरून एक मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे आणि एक मोठा चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा जास्त टाकल्यामुळे ही रेसिपी एकदम चवदार लागते, यासाठी ओवा टाकायचा आहे. आणि इथं मी एक मोठा चमचा भरून तूप घेतलेला आहे, आणखीन एक चमचा मी टाकणार आहे. तर सुरुवातीला एक चमचा टाकलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चमचे तूप टाकून आता नंतर पीठ मळून घ्यायचे छान आणि एकदम असं घट्ट पीठ मळून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालून एकदम छान असं पीठ मळून घ्यायचे. तर ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि एकदम छान आणि चवदार असे रेसिपी आहे आणि मुलांना तर खूपच आवडणारी अशी रेसिपी आहे. तर इथं आता पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. एकजीव करून ठेवायचे दहा मिनिट. तर एकदम छान असं पीठ घट्ट असं मळून ठेवलेलं आहे मी. तर आता इथं दहा ते पाच मिनिट असंच ठेवायचे आणि नंतर एक चपातीचा उंड्याच्या आकाराचं पीठ घ्यायचे बाजूला काढून आणि एकदम छान अशी पातळ चपाती लाटून घ्यायची. तर दोन्ही बाजूला पीठ लावायचे. तर पीठ घट असल्यामुळे मी फरशीवरच लाटून घेणार आहे. फरशी इथं मी फुस पाण्यानं पुसून घेतलेली आहे आणि धुवून घेतलेली आहे. दोन्ही बाजूला पीठ लावून अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. तर एकदम पातळ अशी चपातीपेक्षा एकदम पातळ चपाती लाटून घ्यायची. तर बघू शकता एकदम छान असं लाटून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे आणि इथे शंकरपाळ्याचा आकार द्यायचा आहे. तर आता इथं कट करून झालेलं आहे आणि अशा पद्धतीने उलथन्यानं हे सर्व काढून घ्यायचे शंकरपाळे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकायचे गरम होण्यासाठी. तेलचा छान असं गरम झालेलं आहे. तर मी उलथन्यावर अशा पद्धतीने शंकरपाळे घेतलेत आणि तेलामध्ये सोडायचेत. तर एकदम सुटसुटीत असे तयार होतात तेलामध्ये सोडल्यावर, बघू शकता.
तर मध्यम गॅसवर एकदम छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे. तर आता एकदम छान असे तळत आलेले आहेत. तर मी आता ही झाऱ्यामध्ये काढून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असा रंग पण आलेला आहे आणि एकदम छान असे तळून पण तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीनं मी सर्व शंकरपाळे तयार करून घेणार आहे. राहिलेले शंकरपाळे मी तेलात सोडणार आहे. तर आता इथं शंकरपाळे मी सर्व तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता. आता ही शेवटची बॅच आहे, तर मी आता तळून घेतलेली आहे. तर एकदम मध्यम गॅसवर सर्व शंकरपाळे तयार करून घेतलेले आहेत. तर ही मुलांच्या डब्यात किंवा महिनाभर असेच घरात मुलांना खायला एकदम टिकणारी अशी रेसिपी आहे. तर बघू शकता तयार झालेले आहेत तिखट शंकरपाळे. तर आता थंड झाल्यावर डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत मी आणि ह्याच्यात काळं मीठ आणि टोमॅटो पावडर टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर एकदम ह्या पावडरमुळे एकदम चवदार असे शंकरपाळे तयार होतात आणि खायला पण चवदार असे लागतात. माझी जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.